चुकून खेत है सहा सुटला या मैदानातला आणि सहा पळतोय ज्या सहा मध्ये या ठिकाणी चार गाड्या आणि चार गाड्या ती या ठिकाणी लढ्यात चालू कोण होणार या ठिकाणी सहावा गट विजेता बैल गाडी मला पलीकडे शंकर पळतोय अलीकडे या ठिकाणी हरणे आणि राजा पळतोय दोघा ती या ठिकाणी सुंदर असे अतिशय सुंदर आणि निर्याग वर्चस्व अछूट डायव्हर रेपल्याचा माग गाडी आली होय क्रमांक सहा चा निकाल गाडी क्रमांक सहा चा आहे तास क्रमांक दोन वर धरलेली गाडी बाबूशेठ माने घर या गाडीचा एक नंबर विजयबेल गाडी मालकाचा त्यावरती बसलेल्या अच्छुब्यावर रेटरेकरांचा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन सुंदर असे गाडे पाले मागल्या या ठिकाणी पुसेगावला मैदान झालं होतं त्या मैदानातला हिंद केसरा मानकरी झोड पाला हुजुरा पाला यमचट फुले जोरले बंडनाला वाडेकर आणि सोमनाथ जगदाळे पेणगाव यांचा या ठिकाणी हरण्या पाला आणि त्यांच्या जोडला या ठिकाणी आटपाळ तालुक्याचं भूषण ज्या बैलाला या ठिकाणी चटणी भाकूला पैलवान म्हणून या ठिकाणी संबोधलं जात असा या ठिकाणी बाबूसेन माने घरणेके बाळासाहेब माने घरणेके यांचा या ठिकाणी राजा पाला